Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
अरे बस कर.
आता झालं सगळं करून असं. अभी संपला असं.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा महायुतीचं शासन जे आहे, सत्ता जी आहे, स्थापना झालेली आहे. महायुतीचेच महापौर आणि उपमहापौर या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. शिवसेनेचे महापौर आणि भारतीय जनता पार्टीचे उपमहापौर या दोघांना देखील मी खूप खूप अभिनंदन दोघांचं करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महापौरपदी लाडकी बहीण या ठिकाणी विराजमान झालेली आहे, खास करून तिचं खूप खूप अभिनंदन करतो, तिला खूप खूप शुभेच्छा देतो की लाडकी बहीण योजना तर सरकारने आणली, पण आज लाडक्या बहिणीच्या हातामध्ये खऱ्या अर्थाने नेतृत्व देण्याचं काम जे आहे ते उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. आता मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये गेलो होतो, तिथे देखील शिवसेनेच्या ज्या महापौरपदाच्या उमेदवार आता ज्या महापौर झालेल्या आहेत त्या देखील महिला आहेत, त्या देखील लाडकी बहीण आहे आणि ठाणे महानगरपालिकेचा गाडा देखील लाडकी बहीणच हाकणार आहे. म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर ह्या सगळीकडे लाडक्या बहिणींच्या हातामध्ये जे आहे नेतृत्व देण्याचं काम आज माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते, म्हणूनच या ठिकाणी महायुतीचा महापौर आणि उपमहापौर बसलेला आहे. महायुतीच्या माध्यमाने ज्या प्रकारे केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो, राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो. आज या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये देखील महायुतीचे महापौर आणि उपमहापौर यांच्या नेतृत्वाखाली आजपासूनचा कारभार जो आहे तो या ठिकाणी सुरू होणार आहे. मी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो की या उल्हासनगरसाठी चांगल्या पॉलिसीज या ठिकाणी घेऊन या, चांगल्या योजना या ठिकाणी घेऊन या आणि त्यांच्या मागे आम्ही सगळे लोकप्रतिनिधी जे आहोत पूर्ण ताकदीने उभे राहू. उल्हासनगर शहराला एक चांगलं शहर बनवण्याचा संकल्प जो आहे तो आज या सभागृहामध्ये या दोघांनी जे आहे ते घेतलेला आहे.
उल्हासनगर.